जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजेऊन तालुका खटाव जिल्हा सातारा येथे श्री यमाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या यमाई केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमीला पिस्टन बावीस अकराचा पराभव नक्की कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आजच्या या मोजे औंध मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या पिस्टन बावीस अकराची व कळंबीच्या शंभूची गाडी ही सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनमधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा व कळंबीचा शंभू सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या पिस्टनची व शंभूची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक चारमध्ये काटाकीर लढत चालू होती. कोण कोणाला कमी नव्हती. पिस्टन आणि शंभूच्या गाडीने सुट्टा निकाल घेतला होता. मात्र कालांतराने तोंडावरती पब्लिक असल्यामुळे पिस्टन आणि शंभूने तास पलटी केला आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक चारमध्ये पिस्टन आणि शंभूची गाडी फॉल झाली आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक चारमध्ये पिस्टन बावीस अकराची व कळंबीच्या शंभूची हार झाली आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा व कळंबीचा शंभू खूप सुंदररित्याच पाहिला होता. मात्र कालांतराने तोंडावर पब्लिक असल्यामुळे पिस्टन व शंभूने तास पलटी केला. तर मित्रांनो, आज चांगल्या गाडीचे पब्लिकमुळे नुकसान झालेले आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.